नमस्कार मी विष्णू पुन्हा एको तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनलवरती अर्थात ज्याचं नाव आहे विष्णू वाजारडे आणि आजचा विषय आहे की गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंडचं लग्न झालंय तर आता काय करायचं म्हणजे खूप लोक तुम्ही मला इन्स्टा लाईव्हला विचारत असता कोणी युट्यूब लाईव्हला विचारत असतं कोणा असेच प्रश्न करत असता कोणी कमेंट्स करत असता म्हटलं ठीक आहे याच्यावरती एखादा स्पेशल व्हिडिओज आपण बनवायला पाहिजे व्हिडिओला सुरुवात करूया त्याच्याआधी मला तुम्हाला सांगायचं की चॅनलवरती नवीन असेल तर पटकन एकदा सबस्क्राईब करा यार सबस्क्राईब करा त्याच्यासमोरचं बेल ऐकून आहे घंटीचं चिन्ह त्याच्यावरती एकदा क्लिक करा म्हणजे का होईल की असे रोज जे मी नवनवीन व्हिडिओज घेऊन येतो ते सगळ्यात अगोदर तुम्ही पाहू शकाल कसं असतं बघा की तुम्ही तुमच्या एकसोबत काही दिवस स्पेंड केलेले असतं मग फिरलेले असतात काही संबंध आलेले असतात म्हणजे बॉयफ्रेंडसोबत आणि एकमेकांची मदत झालेली असते मग एक वेळ अशी येते की काही मध्ये राहायला प्रॉब्लेम येतो पण म्हणजे घरचे नाही शे म्हणतात असे इश्यू येतो काही येतो कारण हजार असतात ओके मग असं नसतं प्रेम मग ते प्रेमाचं काय होतं माहिती नाही आणि मग दुसरीकडे लग्न करण्याची वेळ येते दुसरीकडे लग्न केल्यावर मग आपल्याला प्रश्न पडतो की अरे काय आता जर लग्न झालं आहे आता आपल्या गर्लफ्रेंडसोबत किंवा बॉयफ्रेंडसोबत राहण्यात काय अर्थ आहे पण मित्रांनो मी म्हणतो की तुम्ही ब्रेकअप नंतरसुद्धा तुमच्या एक्सच्या अजिबात कॉन्टॅक्टमध्ये राहू नका कारण फ्रेंडशिप नंतर प्रेम शक्य आहे पण प्रेमानंतर फ्रेंडशिप नाही शक्य त्याच्यामध्ये हजार प्रॉब्लेम्स असतात तुम्ही नाही म्हटलात तरी देखील मग काय होतं या लग्नानंतर मग कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यानंतर काय होतं की आधीच प्रेम असतं मग ते कुठेतरी प्रेम राहिलेलं असतं ते वाढत जातं त्रास होतो मग, आता थी थी मग, त्रास त्रास मग ती आता सपोज ती असेल तर ती दुसऱ्यासोबत लग्न केलं तिनं मग ती सांगते की आम्ही आज बेड शेअर केला आज फिजिकल झाले आज आम्ही एकत्र वगैरे मग त्याचा जास्त याला त्रास व्हायला लागतो आतीचा त्रास व्हायला लागतो आणि मग किंवा ते ते कुठेतरी फिरायला गेलेत मग तिने तिच्या नावऱ्यासोबतचा डीपी लावला म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत मी तुम्हाला एक उदाहरण देतो आहे तर डीपी लावलं तर तुम्ही तो काढून टाक म्हणणार ते तुम्हाला राहणार राहावणार नाही तुम्हाला जास्त त्रास होणार आणि खूप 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 त्रास होणार तो आणि नवरा बायको असताना जर तुम्ही बॉयफ्रेंडच्या कॉन्टॅक्टमध्ये राहत असाल तर मला वाटतं तुम्ही क्लिअरली एक तुमच्या पार्टनरला फसवताय अरे एवढीच जर तुमच्या धमक होती ना शुद्ध कोल्हापुरात कोल्हापुरी भाषा सांगू गांडीत दम होता ना तुमच्या तर तुम्ही एक व्हायचं ना लग्न करायचं घरच्यांना मनवायची ताकद ठेवायची स्वतःच्या पायावरती स्ट्रॉंग उभं राहायचं आणि लग्न करायचं अरे आता कशाला बोलत बसलाय तिच्यासोबत त्याच्यासोबत त्या घराचं वाटोळ पोरगीच्या घराचं वाटोळ तुमच्या घरचं वाटोळ तुझी कोण लेखा बायको होईल त्याचं वाटोळ तिच्या घरचं वाटोळ काय साध्य होणार आहे त्याच्यातनं काही साध्य होणार आहे का मग का करता या गोष्टी आताच सांभाळा मनाला समजावा की प्रत्येकाच्या लाईफमध्ये अशी फेज येऊन जाते ओके म्हणजे कोणाच्या ते हायस्कूलमध्ये येते कोणाच्या कॉलेजमध्ये येते कोणाच्या कधी येते कोणाच्या कधी येते आणि ती फेज त्यावेळी तुमचं फिरणं घुमणं फिरणं ज्या काही गोष्टी असतील त्या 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 त्यावेळी झाल्या मदत असेल ज्या काही गोष्टी असतील त्या त्या झाल्या तुम्ही त्या व्यक्तीसाठी काहीच केलं नाही का फक्त एकीकडनंच मदत झाली का सगळ्या गोष्टींचा विचार करा ती ती वेळ त्या त्या वेळी असते मग आता तुम्हाला इथं ठरवायचं की तुमच्यापेक्षा तुमच्यासाठी महत्वाचं कोण आहे तो महत्वाचा आहे की तुमचा आत्ताचा नवरा त्याचं कुटुंब महत्वाचं आहे तोच महत्वाचा असेल तर सोडून द्या नवऱ्याला सरळ गोष्ट आहे आणि कोणी बाबा हे मोस्टली कसं होतं की मुलींशी लग्न होतात लवकर आणि मुलं हे मुलींच्या कॉन्टॅक्टमध्ये अशा प्रकारे राहायचं बघत असतात हे टोटली चुकीचं आहे ओके खूप एन्जॉय केला वगैरे एकमेकांना सगळं केलं सगळ्या गोष्टी मान्य आहेत पण मनावर दगड ठेवून मी म्हणून की बोलणंच बंद करा कारण बोलून साध्य काहीच होणार नाही फक्त आणि फक्त तुम्हाला त्रासच होईल ज्या काही मेमरीज असतील कॉन्टॅक्टचं असतील फोटोज असतील सगळ्या गोष्टी हव्या आहेत कशाला यार म्हणजे त्यातनं साध्य काय करणार आहात तुम्ही म्हणजे मी सांगतो मी बरेचदा पेडकॉलमध्ये सांगतो की तुम्ही आईवरती सुद्धा आपण प्रेम करतो ते पण स्वार्थी असतं आपलं म्हणजे आई आपल्याला लहानपणापासून सांभाळते आपल्याला खाऊ घालते भरवते ती आपल्यावरती प्रेम करते म्हणजे आधी ह्या सगळ्या गोष्टी आईकडून होतात आपल्यावर म्हणून आपण आपल्या आईवरती प्रेम करतो आईकडून सुद्धा जर आपण अपेक्षा ठेवत असतो काही स्वार्थ ठेवत असतो तर या त्या लग्न झालेल्या बाईकडनं काय मिळणार आहे तुम्हाला उद्या एक छानसं पोरग घेऊन येईल तुम्हालाच मामा म्हणायला लावेल <laughs> त्यामुळे सांभाळा या गोष्टींमध्ये अजिबात पडू नका इमिजिएटली ती बोलत असेल तरीही कॉन्टॅक्ट ठेवू नका मनावर दगड ठेवा आणि कॉन्ट्रॅक्ट बंद करून टाका तुम्हाला काय वाटतं या, या विषयावरती मला खाली कमेंट्समध्ये सांगायला दिसू नका तुम्हाला असे काय प्रॉब्लेम्स होत असतील मौन होत आहेत नसेल प्रॉब्लेम होत असेल डिप्रेशनमध्ये जात आहे फॅमिली रिलेटेड इशू असतील करिअर रिलेटेड असतील किंवा रिलेशनशिप रिलेटेड असतील थेट माझ्याशी कॉलवरती बोलून हे आपण गोष्टी सॉल्व्ह करू शकतो त्याच्यावर सोल्युशन काढू शकतो माझ्या टीमचा व्हॉट्सअप नंबर खाली फ्लॅश होतो आहे एट झिरो वन डबल झिरो नाईन थ्री नाईन थ्री नाईन या नंबरवरती तुम्ही माझ्या टीमशी बोलू शकता माझी अपॉइंटमेंट घेऊ शकता लक्षात ठेवा अपॉइंटमेंट ही पेड आहे त्याच्यासाठी तुम्हाला थोडेसे पैसे पेड करावे लागतात त्यामुळं उगाच फुकटची हुजत काही घालत बसू नका आमच्या टीमबरोबर त्यांना शक्य आहे त्यांनी पेड करून पेड कॉल घेऊ शकता अगेन दुसरं एक आपल्याकडे ऑप्शन अवेलेबल आहे तो म्हणजे नातं जपताना नावाचा आम्ही एक खूप छानसं ई बुक मी स्वतः लिहिलं आहे त्याच्यामध्ये रिलेशनशिपमध्ये येणाऱ्या प्रत्येक प्रॉब्लेमवरती सोल्युशन सांगण्याचा प्रयत्न केला आहे माझ्या प्र माझ्या परीने ते पुस्तक पी डी एफ स्वरूपात अवेलेबल आहे ईबुक स्वरूपात तेसुद्धा तुम्हाला हवं असेल तर ते फक्त नव्याण्णव रुपयामध्ये अवेलेबल आहे ते तुम्ही खाली याच व्हॉट्सअप नंबरवरून तुम्ही घेऊ शकता ओके लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह तो टाटा ब बाय टेक केअर